इयत्ता पाचवीमधील मराठीच्या पाठ्यपुस्तकातील दुसरा पाठ आज आपण पाहणार आहोत. पाठाचं नाव आहे बंडूची इजार. बाऊची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम उठवून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलींशी खेळायचं, कट्ट्यावर चकरा मारायची अन जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडून कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामांनी कपडे शिवले खरे, पण त्याचा अंदाज जरा चुकलं. याच घटनेवर आधारित या पाठाची रचना केलेली आहे, तर ती आता आपण पाहणार आहोत. अर, इजार जरा लांब झाली आहे, चांगली चार बोट लांब झाली आहे. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे, अग इजार जरा चार बोट कमी करून टाकं घालतीस का? अहो सकाळी सकाळी आणि काय हे जेवण बनवायचं आहे, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार. सुबे, इजार जरा चार बोट कापून टाकं घालतीस का? नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ झाली आहे, तू आईला सांग की. आई, हे आई, इजार जरा चार बोट कापून टाकं घालतीस का? ठेवू तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापू कापून माझ्या हाताचं तुकडं पडल्यात. आईनं इजार एका कानुड्यात फेकली. बंडू हुरमुसला, होऊन शेताकडे गेला. सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती. बंडूची बायको इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाकं घालते. आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो, मी दादाचं इतकंही काम करू नये. बंडूची बहीण इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते. इतक्यात बंडूची आई येते आणि उगाच खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतो पोरगा. बंडूची आई इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. आपलं सगळं काम आटवून बंडू घरी येतो आणि आपलं काम आपणच केलेलं बरं. बंडू इजारीचे पाय चार बोट कापतो व टाके घालतो आणि ती नेसून बघतो तर काय, हा सगळेजण आश्चर्याने पाहतात. पाहतात तर काय, <laughs> बंडूची इजार.
बंडूची बायको म्हणते, मी इजार चार बोट कापली. बंडूची बहीण म्हणते, मी पण चार बोट इजार कापले. अगं बया, मी पण इजार चार बोट कापली. आणि बंडू, <laughs> मी पण. आणि चौघेही खळखळून हसतात.